नमस्कार, आज आपण गणपती विशेष रेसिपीजमध्ये महिनाभर टिकणारे तळणीचे मोदक कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा मोदक पाहणा किती मस्त असा कळीदार तयार झालेला आहे. हे मोदक अगदी बिस्किटसारखे खुसखुशीत तयार होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. विशेष म्हणजे तळायला जास्तीचं तेलसुद्धा लागत नाही. आज आपण एक खास सारण तयार करून हे मोदक तयार केलेले असल्यामुळे महिनाभर हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात. जास्तीचे वेळ ठेवल्यामुळे कोणत्याही प्रकारचा वाससुद्धा येत नाही. आज आपण हाताने पाकळ्या न पाडता, कोणत्याही प्रकारचा साचा न वापरता एक भन्नाट ट्रिक वापरून हे कळीदार मोदक कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. सर्वात आधी आपण मोदक तयार करण्यासाठी लागणारं पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घालायचा आहे. आता मी या ठिकाणी मैदा वापरला आहे, तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता ज्या वाटीने मैदा घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, झिरो नंबरचा बारीक रव्याचाच वापर करायचा आहे, जाड रवा अजिबात वापरायचा नाही. लगेच चवीनुसार मीठ घालायचं आहे. घातलेलं मीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने तीन चमचे साजूक तूप मी तडका पॅनमध्ये काढून घेतलेला आहे. आता हे जे तूप आहे ते चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा वापरसुद्धा करू शकता. आता हे पहा, कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे पिठामध्ये. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करा, कारण ते फार गरम आहे, हाताला चटका लागू शकतो. आता व्यवस्थित असं तुपाचं मोहन मैद्याला आणि रव्याला चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही चांगलं चोळून घेणार ना तेवढे तुमचे मोदक मस्त असे खुसखुशीत तयार होणार आहे. आता मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. आता आपण ह्यामध्ये रवासुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे आपले जे मोदक आहेत ना मस्त असे खुसखुशीत तयार होतात, अजिबात नरम पडत नाहीत. हे पहा, अशा प्रकारे सर्व तूप मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण नॉर्मल चपातीसाठी पोळीसाठी ज्याप्रमाणे पीठ भिजवतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. एकदम लगेच जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं करून घाला, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल आणि तुमचं पीठ जास्तीचं पातळ होणार नाही. हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मस्त असं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. परफेक्ट. थोडं तडका पॅनला तूप उरलेलं होतं ते देखील व्यवस्थित चोळून घेतलं, जेणेकरून ते वाया जाणार नाही. हे पहा, अशा प्रकारे आपलं कणिक भिजवून तयार आहे. झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजवायला साईडला ठेवून देऊयात. कणिक भिजते तोपर्यंत आपण लगेचच सारण तयार करायला सुरुवात करूयात.
आता सारण तयार करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ना ते पाहून घेऊयात. आता मी सर्व साहित्य ना ह्या वाटीने मोजून घेतलेलं आहे. आत आपली घरातली आमटीची छोटी वाटी असते ना, तुम्ही कोणत्याही वाटीचा वापर करू शकता. आता मी या ठिकाणी दोन वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे किसणीने चांगलं किसून घेतलं, दोन वाटी घेतलेलं आहे. बरोबर त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. झिरो नंबरचाच बारीक रवा घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. एक वाटी पिठी साखर लागणार आहे. तुम्हाला जर मोदक जास्तीचे गोड आवडत असतील ना तर तुम्ही या ठिकाणी आणखी पाव वाटी पिठी साखर ॲड केली ना तरीसुद्धा चालेल. मला थोडे कमी गोड मोदक आवडतात म्हणून मी एकच वाटी पिठी साखर घेतलेली आहे. काही काजू बदामाचे काप घेतलेले आहेत आणि एक चमचा खसखससुद्धा घेतलेली आहे. आता सर्वात आधी एक कढई ठेवायची आहे गॅसवरती. कढईमध्ये एक ते दीड चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप चांगलं वितळलं की लगेचच घेतलेली एक मोठा चमचा खसखस तुपामध्ये चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आता खसखस भाजून झाली की लगेचच काजू बदामाचे काप घालायचे आहे, ते देखील चांगले तुपामध्ये भाजून घ्या. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार इतर सुकामेवासुद्धा ॲड करू शकता. हे पहा, अशा प्रकारे खसखस आणि सुकामेवा चांगला असा मी तुपामध्ये परतून घेतलेला आहे. आपण जो अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे ना तो सुद्धा लगेचच घालायचा आहे कढईमध्ये आणि अगदी कमी गॅसवरती खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, रवा भाजताना कुठेही गॅस मोठा किंवा मध्यम ठेवायचा नाही, अगदी कमी गॅसवरती भाजायचा. जेव्हा तुम्ही रवा अगदी मंद आचेवरती गुलाबी रंगावरती भाजणार ना तेव्हाच तुमचं सारण चविष्ट तयार होणार आहे. त्यामुळे तुमचे मोदक देखील खूपच असे चविष्ट तयार होतील. आता आपण हे जे सारण तयार करत आहोत ना त्या सारणामुळे तुमचे मोदक महिनाभर हवाबंद डब्यामध्ये छान टिकणार आहे, अजिबात खराब होत नाही. जर तुम्हाला ओल्या नारळाचं सारण तयार करायचं असेल ना तर तुम्ही ते सारणसुद्धा तयार करू शकता. पण मला हे मोदक पंधरा वीस दिवस तरी ठेवायचे आहे, त्यामुळे मी अशा प्रकारचं सारण तयार केलेलं आहे. असं सारणामुळे मोदक महिनाभर आरामशीर टिकतात. हे पहा, अगदी कमी गॅसवरती सतत हलवत गुलाबी रंगावरती मी रवा चांगला असा खरपूस भाजून घेतलेला आहे. आता आपण दोन वाटी किसलेले जे सुकं खोबरं होतं ना ते देखील लगेचच कढईमध्ये काढायचं आहे. यावेळी मात्र गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कमी गॅसवरती चांगलं असं सुकं खोबरं देखील परतून घ्यायचं आहे. आता गॅस कमीच ठेवलेला आहे, साधारणतः अगदी एकच मिनटं परतून घ्यायचं, जास्त डार्क रंगावरती हे भाजायचं नाही, लक्षात ठेवा. जर तुम्ही अगदी काळपट असं डार्क रंगावर भाजलं ना तर तुमचं जे सारण आहे ते खरपूस लागू शकतं, त्यामुळे लक्षात ठेवा कमी गॅसवरती साधारणतः अर्धा ते एक मिनटंच हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. साधारणतः एक अर्धा मिनटं सुकं खोबरं घातल्यानंतर हे सारण मी चांगलं असं कमी गॅसवरती परतून घेतलं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असं या ठिकाणी आपलं सारण तयार झालेलं आहे. आता तुम्ही यावेळी मात्र ना कढई फार गरम असते, गॅस बंद केल्यानंतर सुद्धा चांगलं असं सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होतं सारण जे आहे ना ते तळाला लालसर होऊ शकतं. रंग पहा अगदी थोडासा चेंज झालेला आहे, जास्त काळपट रंग होऊ द्यायचा नाही, लक्षात ठेवा.
आता असं जेव्हा हे सारण तयार होतं ना तर ते फार गरम असतं, त्यामुळे काय करायचं, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. रूम टेम्परेचरवरती पंख्याखाली ठेवून द्या. थंड झाल्यानंतर आपण ह्यामध्ये पिठी साखर ॲड करणार आहोत. या ठिकाणी साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांनंतर सारण पूर्णपणे थंड झालं. आता मी ह्याला ह्यामध्ये घेतलेली एक वाटी पिठी साखर पूर्ण घालून घेत आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला मोदक जास्तीचे गोड आवडत असेल ना तर तुम्ही दोन वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी रवा, त्यासाठी तुम्ही या ठिकाणी एक वाटी पिठी साखर आणि आणखी पाव वाटी पिठी साखर वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता लगेचच यामध्ये एक चमचा वेलची पावडर, थोडंसं जायफळसुद्धा किसून घालते आणि सुंठसुद्धा किसून घालते. आता आपण ह्यामध्ये थोडंसं चिमटीपेक्षा अगदी थोडंसं कमी मीठ पण घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की पदार्थाची चव आणखी वाढते. आता हे पहा, घातलेली पिठी साखर आणि इतर जे साहित्य आहे ना ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी गॅस कुठेही चालू ठेवायचा नाही. सारण पूर्णपणे थंड झाल्यानंतर पिठी साखर यामध्ये ॲड करा. जर गरम गरम असताना तुम्ही ॲड केली ना तर पिठी साखरेचे तुमचा गोळे तयार होऊ शकतात, लक्षात ठेवा. हे पहा, अशा प्रकारे पिठी साखर घातल्यानंतर अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. परफेक्ट. आता ह्या ठिकाणी आपलं मोदकांसाठी लागणारं सारण तयार आहे. हे सारण वापरून जर तुम्ही मोदक बनवले ना तर महिनाभर काय, अगदी एक महिन्यापेक्षा जास्तसुद्धा हवाबंद डब्यामध्ये टिकतात. आणि हे मोदक आहेत ना अजिबात तेलकट होत नाही, मस्त असे खुसखुशीत होतात. हे पहा, अशा प्रकारे मी सारण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. हव्या तेव्हा वेळी तुम्ही हे मोदक थोडं थोडं सारण वापरून तयार करून घेऊ शकता. आता या ठिकाणी एक साधारणतः पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. मळून घेतलेलं जे पीठ आहे ना मोदकांसाठी लागणारं ते अगदी छान असं भिजलेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं असं एक दोन मिनटं मळून घ्यायचं आहे. जर थोडंसं घट्ट झालं असेल ना तर पाण्याचा हात घेऊन पुन्हा मळून घेतलं ना तरी काहीच हरकत नाही. आता आपल्याला काय करायचं, मळून घेतलेल्या पिठामधून लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा छोटा उंडा घेतलेला आहे. याची छान अशी पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटताना ना जास्तीची पातळ न लाटता मध्यम जाडीची ठेवायची आहे. एकदमच पातळ पारी लाटली ना तर मोदक बंद करताना आपण जेव्हा त्यांना कळ्या पाडतो, जेव्हा कळ्या जवळ आणतो ना तर काय होतं, मोदका जो आहे ना त्याची पारी पातळ असल्यामुळे मोदक फाटू शकतो. त्यामुळे मध्यम जाडीची ही पारी लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे पारी लाटून झालेली आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आपला छोटा जो ग्लास असतो ना त्या ग्लासवरती मोदक कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. हे पहा, आता ही तयार केलेली जी पारी आहे ना ती ग्लासवरती ठेवायची आहे. माझ्याकडे छोटा ग्लास होता म्हणून मी याचा वापर करत करत आहे. तुम्ही वाटी वापरून सुद्धा हे करू शकता. ग्लास आहे ना, छोटे छोटे ग्लास प्रत्येकाच्या घरी असतात. जर तुम्हाला मोठा मोदक बनवायचा असेल ना तर मोठ्या ग्लासवरती सुद्धा तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. पारी अशी ग्लासवर ठेवायची आहे, थोडासा मध्ये खड्डा करायचा आहे, म्हणजे कसं सारण आहे ना अगदी छान असं भरलं जातं. आणि ग्लासवरती असे मोदक करायचे म्हटल्यावरती ना छान अशी याची पोटलीसुद्धा बंद होते, कळ्यासुद्धा छान पडतात.
हे पहा, अशा प्रकारे भरभरून सारण भरायचं आहे. सारण चांगलं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मोदकांना कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपण जशी पोटली तयार करतो ना तशा प्रकारे हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. ज्या कळ्या आहे ना त्या जवळजवळ पाडायच्या आहेत. हे पहा, तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे यांना जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या आहे. जेवढं तुम्ही हे जवळजवळ पोटली बांधाल ना तेवढं तुमचा मोदक दिसायला फार सुंदर दिसतो. हे पहा, अशा प्रकारे सर्व कळ्या मी पाडून घेतलेल्या आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मोदक बंद करून घ्यायचा आहे. ग्लासवरती हा मोदक तयार केल्यामुळे ना मोदक असतो ना त्यांना कळ्या छान पडल्या जातात, त्यासोबतच मोदक जो असतो ना तो फाटतसुद्धा नाही. आता आपण मोदकांना कळ्या पाडण्याची दुसरी पद्धत पाहूयात. पारी लाटून घेतलेली आहे, आधीसारखी मध्यम जाडीची लाटलेली आहे. एक दोन चमचे मधोमध सारण भरायचं आहे. सारण थोडंसं आजूबाजूला गेलं असेल तर ते एकत्र करायचं, म्हणजे तळताना मोदक फुटला जात नाही. आता पारीला ना आजूबाजूने थोडंसं असं पाणी लावायचं, म्हणजे कसं तळताना मोदक फाटत नाही आणि त्यासोबतच काय होतं कळ्यासुद्धा छान पडल्या जातात. आता सुरुवातीला आपण ज्याप्रमाणे ग्लासवरती केलं ना त्याचप्रमाणे याची पोटली तयार करून घ्यायची आहे. पोटली तयार करताना कळ्या ज्या आहेत ना त्या जवळजवळ पाडायच्या आहेत आणि शक्य होईल ना तेवढ्या असे एकत्र आणायच्या आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, अशा प्रकारे मी जवळजवळ कळ्या पाडून घेतलेल्या आहे आणि पोटली छान अशी तयार करून घेतलेली आहे. आता बंद करून घ्यायची आहे आणि जी शेंडी आहे ना ती चांगली अशी टोकदार पाडायची आहे. वरचं जर एक्स्ट्राचं पीठ तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला मोदक तयार करून दाखवला. हा सुद्धा खूपच छान तयार झालेला आहे. आता तिसरी पद्धत सांगते. आपण उकडीचे मोदक करताना कसं तीन बोटांनी पाकळ्या तयार करतो त्याच पद्धतीने आपण याच्यासुद्धा पाकळ्या तयार करून घेणार आहेत. आता सुरुवातीला पारी तयार करून घेतली, मधोमध सारण भरून घेतलं. सारण भरायचं नसेल तर आधी त्याला पाकळ्या पाडून घ्या, नंतर सारण भरलं तरी काही हरकत नाही, कोणतीही पद्धत वापरू शकता. आता हे पहा, तीन बोटं वापरून मी ह्या पद्धतीने मस्त अशा पाकळ्या तयार करून घेत आहे. आता ह्यामध्ये आपण मैदा वापरला आहे ना त्या त्यामुळे ना ह्या कळ्या ना खूपच सुबक दिसतात, खूप छान अशा पाडल्या जातात. तुम्हाला जर अशा पाडायच्या असेल तर असं करू शकता. तुम्हाला कोणती सोपी पद्धत वाटणार त्याप्रमाणे तुम्ही ह्याला पाकळ्या तयार करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे सारण भरून घेतलेलं आहे. चांगला असा मोदक बंद करून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तीन पद्धती दाखवल्या मोदकांना पाकळ्या कशा तयार करतात. पहिली पद्धत ना खूप सोपी आहे. ती पद्धत जर तुम्ही वापरली ना तर तुमचं सारण आहे ना अजिबात तळताना बाहेर येणार नाही. मस्त असं सारण भरभरून भरलं जातं आणि मोदक आहे ना मस्त असा टम्म फुगतो आणि खाताना ना खूप छान लागतो. हे पहा, अशा प्रकारे मी काही मोदक तयार करून घेतलेले आहेत. मोदक तयार झाले ना त्यावरती सुती कापड ठेवायचं, नाही तर काय होतं वरचं आवरण कोरडं पडतं आणि मोदक तळताना फुटू शकतो.
आता ह्या ठिकाणी आपण आता मोदक तळायला सुरुवात करणार आहोत. आता तळताना ना भरपूर काळजी घ्यायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मोदक तळायला तुम्ही जाता पण तेलाचं टेम्परेचर खूप कडक करता, जास्तीचं गरम करता, त्यामुळे काय होतं मोदकांना ना बाहेरून अशा फोड्या फोड्या आल्यासारखं वाटतं. तसं अजिबात करायचं नाही. त्यामुळे मोदक तळताना ना टेम्परेचर अगदी मध्यम ठेवायचं आहे, जास्तीचं सुद्धा कमी ठेवायचं नाही. तेल माझं मध्यम गरम झालेलं आहे, जास्तीचं कडकडीत गरम करून घेतलेलं नाही. आता कढईमध्ये जेवढे मावतील ना तेवढे मोदक तुम्ही एकाच वेळी तळून घेऊ शकता. मी या ठिकाणी एक साधारणतः आठ ते नऊ मोदक एकाच बॅचमध्ये तळून घेणार आहे, कारण माझी कढई भरपूर मोठी आहे. आता एकदा का मोदक तेलामध्ये घालून झाले ना की गॅसची फ्लेम मध्यम ते कमी ठेवायची आहे आणि मस्त असे मोदक खालीवर करत तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही मोठा गॅस ठेवला ना तर काय होतं, बाहेरून जे मोदक आहेत ना ते व्यवस्थित तळले जात नाही, आतून तसेच कच्चे राहतात, खरपूस होत नाही, खुसखुशीतपणा येत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, अगदी कमी ते मध्यम आचेवरती अंदाज घेत घेत चमच्याने सतत हलवत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मोदक खरपूस तळून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मोदक मस्त असे तळून तयार झालेला आहे. हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. अगदी ह्याच रंगावर तळून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही, नाहीतर काय होतं तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा मोदक तळण्याची प्रोसेस चालू असते, ते जास्तीचे काळपट वाटतात. त्यामुळे अगदी ह्याच रंगावरती मोदक तळून घ्यायचा आहे. आता हे तळून घेतलेले मोदक एका झाऱ्यामध्ये एका प्लेटने काढून घेऊयात. मोदकाला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, अजिबात तेलकट झालेले नाही, मस्त असे पुरीसारखे टम्म फुगलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने उरलेले सर्व मोदक तळून घेते. हे पहा, अशा प्रकारे दुसरी बॅच देखील तळून तयार आहे. हे मोदक देखील छान तळले गेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे मी सर्व मोदक तळून घेतलेले आहेत. भरपूर सारे मोदक हे तयार झालेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी छान असे टम्म फुगलेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीत, अगदी मस्त असे खुसखुशीत तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक मोदक फोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपला एकही मोदक तेलामध्ये फुटलेला नाही, कारण आपण ह्याला कळ्या पाडण्याची अगदी तीन सोप्या पद्धती मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही स्टेप बाय स्टेप मोदक केला तर तुमचा मोदकसुद्धा अगदी परफेक्टच तयार होणार आहे. आता हे तयार केलेले मोदक मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, हा बंद डब्यामध्ये महिनाभर ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.